श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला चव्वेचाळीसावा सर्ग वाचूया. तेथे पर्वतराज सुनाभाला उर्फ मैनाकाला स्पर्श करून तो पराक्रमी तसेच महान वेगवान वीर धनुष्यातून सुटलेल्या बाणाप्रमाणे पुढे प्रवास करू लागला. उत्तर तटाच्या काहीसे जवळ पोहोचल्यावर महागिरी हेमंद्रा हेमंद्रावर दृष्टी पडताच त्या कपीने मेघाप्रमाणे जोराने गर्जना केली. त्यावेळी मेघाप्रमाणे गंभीर स्वराने मोठी भयंकर गर्जना करून त्या वानरवीराने सगळीकडून दाही दिशा दणाणून सोडल्या. मग तो आपल्या मित्रांना पाहण्यासाठी उत्सुक होऊन त्यांच्या विश्रामधामाच्या दिशेने पुढे निघाला आणि शेपटी हलवून जोरजोराने सिंहनाद करू लागला. ज्या मार्गाने गरुड जातो त्या आकाश मार्गावर वारंवार सिंहनाद करणाऱ्या हनुमानाच्या गंभीर घोषाने सूर्यमंडलासह आकाश जणू फाटत होते. त्यावेळी वायुपुत्र हनुमानासाठी दर्शनोत्सुक होऊन जे शूर महाबली वानर हनु समुद्राच्या उत्तर तटावर पूर्वीपासूनच येऊन बसले होते, त्यांनी वायूशी टक्कर घेणाऱ्या महान मेघांच्या गर्जनेप्रमाणे हनुमानाचा जोराचा सिंहनाद केला. अनिष्टाच्या आशंकेने त्या ज्यांची मने उदास झाली होती त्या समस्त वान वनवासी वानरांनी त्या वानरश्रेष्ठ हनुमानाचा मेघगर्जनेसारखा सिंहनाद ऐकला. गर्जणाऱ्या हनुमानाचा तो सिंहनाद ऐकून तेथे जमलेले ते सर्व वानर आपल्या सुहृदाला पवनकुमाराला पाहण्याच्या इच्छेने उत्कंठित झाले. वानर अस्वलांच्या श्रेष्ठ नेत्याला जांबवानाला मोठी प्रसन्नता वाटली. हर्षोत्सुक होऊन त्याने साऱ्या वानरांना जवळ बोलाविले आणि तो म्हणाला, हनुमान आपलं कार्य सर्व प्रकारे पूर्ण करून येतो आहे, यात शंकाच नाही. कार्यसिद्धीस नेण्याविषयी तो अशा गर्जना कधीच करणार नाही. महात्मा हनुमानाच्या भुजांचा आणि मांड्यांचा महान वेग पाहून तसेच त्याचा सिंहनाद ऐकून सारे वानर हर्षभरित होऊन इकडे तिकडे उड्या मारू लागले. हनुमानाला पाहण्याच्या इच्छेने ते आनंदाने एका झाडावरून दुसऱ्या झाडावर तसेच एका पर्वत शिखरावरून दुसऱ्या पर्वत शिखरावर चढून जाऊ लागले. वृक्षांच्या सगळ्यात उंच असलेल्या फांद्यावर उभे राहून ते प्रेमळ वानर आपली ठळकपणे दिसणारी वस्त्रे हलवू लागले. ज्याप्रमाणे पर्वताच्या गुहात रोधित होणारा वारा मोठ्या जोराने आवाज काढतो, त्याप्रमाणे बलवान पवनकुमार हनुमानाने पुन्हा गर्जना केली. मेघमालांप्रमाणे जवळ येणाऱ्या महाकपी हनुमानाला पाहून ते सर्व वानर त्यावेळी हात जोडून उभे राहिले. त्यानंतर पर्वताप्रमाणे विशालकाय असलेला वेगशाली वीर वानर हनुमान, जो अरिष्ट पर्वतावरून उड्डाण करून निघाला होता, तो पवनकुमार हनुमान वृक्षांनी भरलेल्या महेंद्रगिरीच्या शिखरावर उडी मारून उतरला. हर्षाने भरलेला हनुमान पर्वताच्या रमणीय झऱ्यांपाशी पंख तुटलेल्या पर्वताप्रमाणे आकाशातून खाली येऊन उतरला. त्यावेळी ते सर्व श्रेष्ठ वानर प्रसन्न चित्त होऊन महात्मा हनुमानाला चहूकडून घेरून उभे राहिले. त्याला घेरून उभे राहिल्याने त्या सगळ्यांना मोठी प्रसन्नता वाटली. ते सर्व वानर प्रसन्न मुखाने आत्ताच येऊन पोहोचलेल्या प पवनकुमार वानरश्रेष्ठ हनुमानाचा श्रमपरिहार व्हावा म्हणून तरतऱ्हांच्या भेटवस्तू तसेच फळे मुळे घेऊन आले आणि त्याचा स्वागत सत्कार करू लागले. कोणी आनंदमग्न होऊन गर्जना करू लागले, कोणी आरोळ्या मारू लागले. आणखी कितीतरी श्रेष्ठ वानर हर्षभराने हनुमानाला बसण्यासाठी म्हणून झाडांच्या फांद्या तोडून आणू लागले. महाकपी हनुमानाने जांबवानादी वृद्ध गुरुजनांना तसेच कुमार अंगदाला प्रणाम केला. मग जांबवानादी नेत्यांनी आणि अंगदाने आदरणीय हनुमानाचा आदर सत्कार केला. तसेच इतर सर्व वानरांनीही त्याचा सन्मान करून त्याला संतुष्ट केले. त्यानंतर त्या पराक्रमी वानरवीराने संक्षिप्त निवेदन केले. तो म्हणाला, मला सीतादेवीचं दर्शन घडलं आहे. त्यानंतर वालीकुमार अंगदाचा हात आपल्या हाती घेऊन हनुमान महेंद्रगिरीच्या रमणीय वनप्रांतात सर्वांसह जाऊन बसला. त्यानंतर त्या साऱ्यांच्या पृच्छा सुरू झाल्या. मग तो त्या वानर शिरोमणींना म्हणाला, जनकनंदिनी सीता लंकेच्या अशोकवनात निवास करते. तिथंच मी तिचं दर्शन घेतलं. अत्यंत भयंकर आकाराच्या राक्षसी तिच्या पहाऱ्यावर आहेत. साध्वी सीता मोठी भोळी भाबडी आहे. केसांची साधी एक वेणी घालून ती तिथं राहते. श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी ती खूप आसुसली आहे. उपवासामुळे ती खूप थकली आहे. दुर्बल आणि मलिन झाली आहे. तिच्या केसांच्या आता जटा झाल्या आहेत. त्यावेळी सीतेचं दर्शन झालं हे वचन वानरांना अमृताप्रमाणे वाटले. ते त्यांच्या महान प्रयोजनाच्या सिद्धीचे सूचक होते. हनुमानाच्या मुखातून ते शुभवचन ऐकून सर्व वानर मोठे प्रसन्न झाले. आनंदाने कोणी हर्षनाद तर कोणी सिंहनाद करू लागले.
इतर महाबली वानर गर्जना करू लागले. कितीतरी जण आरोळ्या ठोकू लागले तर इतर काही जण एका गर्जनेचे उत्तर म्हणून पुन्हा स्वतःच गर्जना करू लागले. खूपसे कपिकुंजर हर्षाने उल्लसित होऊन आपली शेपटी वर उचलून नाचू लागले. कितीतरी जण आपली लांब आणि मोठी शेपटी फिरवून आणि हलवू लागले. कितीतरी वानर हर्षोल्लासाने भरून उड्या मारता मारता पर्वत शिखरांवर बसलेल्या वानर शिरोमणी श्रीमान हनुमाला हनुमानाला स्पर्श करू लागले. हनुमानाचे ते वचन ऐकून अंगद त्यावेळी सर्व वानरवीरांच्या मध्यभागी उभा राहून म्हणाला, वानरश्रेष्ठ हनुमाना, बलानं आणि पराक्रमानं तुझ्यासारखा दुसरा कोणी नाही. कारण तू हा विशाल सागर लंघून गेलास आणि पुन्हा परतून आलास. कपी शिरोमणी, एकमात्र तूच आमचा जीवनदाता आहेस. तुझ्या प्रसादानं सफल मनोरथ होऊन आपण श्रीरामचंद्रांच्या भेटीला जाऊ. श्री रघुनाथांविषयी, आपल्या स्वामींविषयी तुझ्या ठिकाणी अद्भुत भक्ती आहे. तुझा पराक्रम आणि धैर्यही आश्चर्यजनक आहे. मोठ्या भाग्याची गोष्ट की तू श्रीरामचंद्रांच्या यशस्विनी पत्नीचं सीतेचं दर्शन घेऊन आलास. आता भगवान श्रीरामही सीतेच्या वियोगानं निर्माण झालेल्या शोकाचा त्याग करतील. तो मंगल क्षणही जवळच आला आहे. त्यानंतर सर्व श्रेष्ठ वानर समुद्रोल्लंघन, लंका, रावण तसेच सीतेच्या दर्शनाची हकीकत ऐकण्यासाठी एकत्र जमले. तसेच अंगद हनुमान आणि जांबवानाला चहूकडून घेरून पर्वताच्या मोठमोठ्या दगडावर ते आनंदाने बसले. त्या सर्वांचे हात जोडलेले होते. साऱ्यांचेच डोळे हनुमानाच्या मुखाकडे लागले होते. ज्याप्रमाणे देवराज इंद्र स्वर्गात देवांच्या गराड्यात बसतो, त्याप्रमाणे पुष्कळ वानरांनी घेरलेला हनुमान अंगद मध्यभागी विराजमान झाला. कीर्तिमान आणि यशस्वी हनुमान तसेच बाहू बाहूत जांबू बाजूबंद धारण केलेल्या अंगदाच्या प्रसन्नतापूर्वक बैठकीमुळे ते उंच तसेच महान पर्वत शिखर दिव्य कांतीने झळाळून निघाले. त्यानंतर हनुमानादी महाबली वानर महेंद्रगिरीच्या शिखरावर परस्परांच्या भेटीमुळे मोठे प्रसन्न झाले. जेव्हा सारे महामनस्वी वानर तेथे प्रसन्नतापूर्वक बसले, तेव्हा हर्षभरित झालेल्या जांबवानाने त्या पवनकुमार महाकवी महाकपी हनुमानाला प्रेमपूर्वक कार्यसिद्धी संबंधाने विचारले. तो म्हणाला, महाकपी, तू सीतेला कसं पाहिलंस ते सांग. सांग ती कशी राहते तिथं, क्रूरकर्मा दशानन तिच्याशी कशी वागणूक ठेवतो, या साऱ्या गोष्टी तू आम्हाला खुलासेवार सांग. तू देवी सीतेला कसं शोधून काढलंस आणि ती तुला काय म्हणाली, या साऱ्या गोष्टी ऐकल्यावर आपल्याला पुढील कार्यक्रमाची निश्चित रूपरेषा ठरविता येईल. किष्किंधेला परतून गेल्यावर आपण कुठल्या गोष्टी सांगायच्या आणि कोणत्या गुप्त राखायच्या तेही ठरवलं पाहिजे. तू बुद्धिमान आहेस म्हणून तूच या सर्व गोष्टी विचारपूर्वक ठरव. जांबवान असे म्हणाल्यावर हनुमानाच्या शरीरावर रोमांच उभे राहिले. त्याने सीतादेवीला मनोमन मस्तक झुकवून प्रणाम केला. मग तो पुढे म्हणाला, मी तुमच्या समोरच समुद्राच्या दक्षिण तटावर जाण्याच्या इच्छेने सावधान होऊन महेंद्रगिरीच्या शिखरावरून आकाशात उड्डाण केलं. पुढे प्रवास करताना मला माझी वाट अडवून उभं असलेलं एक परम मनोहर दिव्य सुवर्णमय शिखर प्रकट झालेलं दिसलं. ते माझ्या यात्रेत भयानक विघ्न आहे असं मला वाटलं. त्या दिव्य आणि उत्तम अशा सुवर्णमय पर्वताशी पोहोचल्यावर त्याला विदीर्ण करून टाकावं असा मी मनातल्या मनात विचार केला. मग मी माझ्या शेपटीनं त्याच्यावर प्रहार केला. त्या आघातानं त्या महान पर्वताच्या सूर्यतुल्य तेजस्वी शिखराचे सहस्रावधी तुकडे झाले. माझा निश्चय जाणून घेऊन त्या महागिरी मैनाकानं मन आल्हादित करणाऱ्या मधुर वाणीनं पुत्रा म्हणून हाक मारली आणि तो म्हणाला, मला तुझा काका समज. मी तुझ्या पित्याचा वायुदेवाचा मित्र आहे. माझं नाव मैनाक आहे. मी या महासागरात निवास करतो. मुला, पूर्वकाळी सारे श्रेष्ठ पर्वत पंखधारी होते. ते सर्व प्रजेला त्रस्त करीत आपल्या इच्छेनुसार सगळीकडं संचार करीत असत. पर्वतांचा हा अत्याचार कानी येताच पाकशासन भगवान इंद्रानं वज्रानं त्या सहस्रावधी पर्वतांचे पंख छाटून टाकले. परंतु त्यावेळी तुझ्या महात्म्या पित्यानं मला इंद्राच्या तडाख्यातून वाचविलं. पुत्रा, त्यावेळी वायुदेवानं मला समुद्रात घालून लपवून ठेवल्यामुळे मी बचावलो. त्या प्रित्यर्थ आता मला तत्परता दाखवली पाहिजे. शत्रुदमनवीरा, मी श्री रघुनाथांच्या सहाय्याच्या कामी येऊ इच्छितो, कारण भगवान श्रीराम धर्मात्म्यांमध्ये श्रेष्ठ तसेच इंद्रतुल्य पराक्रमी आहेत. इथे चव्वेचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पंचेचाळीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.